ज्ञाना, काय होतंय बाळा तुला?
अरे परमेश्वरा, कावेरीच्या अंगातलं विष ज्ञाना तू तुझ्याकडे घेतलंस.
नागाचं विष आता सगळ्याचा परिणाम करू लागलाय. सारे अवयव निकामी पडू लागलेत.
म्हणजे आता
म्हणजे आता आपण काहीही करू शकत नाही. त्याचा मृत्यू अटळ आहे.
शांत हो.
ज्ञानेश्वर नावाचं या विश्वाला पडलेलं सुंदर स्वप्न सरलं असंच आता आपण म्हणूया. ते केवळ तुमचे बंधू नव्हते, आम्हा सर्वांचं ते एक लेकरू होतं. आणि त्या लेकराचा मृत्यू बाप कधीही पाहू शकत नाही.
ते शांत हो.
झालं तुझं समाधान? नुसता कटीवर हात ठेवून सारं पाहत राहा. मला ना तुझं काही कळतच नाही बघ. पण तुला आज सांगावंच लागेल. नक्की आहे काय तुझ्या मनी? तुझ्याच रूपाची, सहवासाची, भेटीची आर्तओढ तुला जाणवत नाही का रे? पण आज तुला बोलावं लागेल. तुला आणि पंढरपूरला यायला नकोय का? तसं असेल ना तर सांग, पण असा जीवाचा अंत नको पाहू.
मुक्ते, अगं तो अंत नाही बघणार तर कोण बघणार? तू त्यालाच काय बोल लावतीये?
गुरुदादा, आज आमच्या दोघांमध्ये कुणीही बोलायचं नाही. हे भांडण मी मांडलंय माझ्या सख्याशी. आजवर त्यांनी आपल्या पदरी जे दिलं ते आपण आपलं मानून जगलो ना, मग त्याला आज बोलावंच लागेल. पाहतोयस ना इथे निपचित पडलेला माझा ज्ञानदादा, पाहतोयस ना तू, ज्याने साऱ्या जगाला माणूस धर्म शिकवला, विश्वाची वेदना सोसली, साऱ्यांचा मायबाप, सखा, बंधू आणि जगण्याचा प्रेरणा स्रोत झाला. आणि तोच स्रोत तू मालवून टाकणार आहेस का? तसं असेल ना तर आधी माझी प्राणज्योत विझवून टाक. तू सदैव आम्हा भक्तांची परीक्षा घेत असतोस ना, आज तुला परीक्षा द्यावी लागेल तुझ्या या परमभक्तासाठी. बघू काय करतोस तू, दाखव तुझी किमया.
ज्ञानदादा, मुक्ते. अगं माझ्यासाठी त्या पांडुरंगाला वेठीस धरलंस का?
वेठी नव्हतं धरलं, हट्ट धरला होता दादा.
अगं पण
ज्ञाना दादा, ते माझ्यातलं आणि त्याच्यातलं आहे. नाही त्यावेळी लीला करायच्या आणि असो, मी ना त्याला पंढरपुरातच बघते.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम.